माणदेशी मर्दानी स्पोर्ट्स अँड कमिश मार्शल आर्ट अकॅडमी म्हसवडच्या खेळाडूंचे उज्ज्वल यश. नुकत्याच पवनी भंडारा जिल्हा येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय अष्टेडू आखाडा क्रीडा स्पर्धेमध्ये माणदेश मर्दानी sports and martial art academy Mhaswad या दोन विद्यार्थिनींनी राज्यस्तरीय शालेय अष्टेडू आखाडा क्रीडा स्पर्धेमध्ये सुवर्णपदक मिळवून आपल्या प्रशालेचे व म्हसवड शहराचे नाव संपूर्ण राज्यामध्ये झळकवले आहे. सिद्धनाथ हायस्कूल व ज्युनियर कॉलेज म्हसवडची विद्यार्थिनी कुमारी धनश्री बंडोपंत लोखंडे हिनं चौदा वर्षाखालील गटामध्ये अठ्ठावीस किलोवरील वजन गटात आणि हस्तकला क्रीडा प्रकारात सुवर्णपदक प्राप्त केले. नुकत्याच पवनी भंडारा जिल्हा येथे झालेल्या राज्यस्तरीय शालेय अष्टेडू आखाडा क्रीडा स्पर्धेमध्ये मेरीमाता हायस्कूल व ज्युनियर कॉलेज म्हसवडची विद्यार्थिनी कुमारी रचना महादेव साळुंखे हिने सतरा वर्षाखालील गटामध्ये एकोणचाळीस ते त्रेचाळीस किलो वजन गटात आणि हस्तकला क्रीडा प्रकारात सुवर्ण प्र पदक प्राप्त केले. मुख्य प्रशिक्षक बंडोपंत लोखंडे सर आणि प्रश प्रशिक्षक संतोष लांब आणि दिग्विजय माने यांचे मार्गदर्शन लाभले आणि सिद्धनाथ हायस्कूलचे प्राचार्य Dasare sir, Deshmukh sir, Nalawade sir, Mane sir, Khandekar madam आणि मेरीमाता हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचे प्राचार्य आणि क्रीडा शिक्षक आकाश गुजरे सर या सर्वांनी या दोन्ही दोन्ही दोन्हींना विद्यार्थिनींचे सर्वांनी कौतुक केले.
आपण पाहतात India news nine channel.